अडचणींना अडथळे म्हणून नव्हे तर संधी म्हणून पहा, आत्मविश्वासावर भरोसा ठेवा, असे कालच माझ्या वाचनात आले. माझ्या मनाने मला लगेच सूचित केले की अगदी अलीकडेच मला याची अनुभूती झाली आहे. मंडळी, आजच्या आपल्या भागातील जो विषय आहे ना, तो आपणा सर्वांच्या जिव्हाळ्याचा तर आहेच, पण अपरिहार्य देखील आहे. चला तर मी तुम्हाला घेऊन जातो एका नवख्या चालकाच्या प्रवासात. तेव्हा हा प्रवास पूर्ण ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Prashant S Bokil YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. गेल्या महिन्यामध्येच मी माझ्या कन्येला स्कूटर चालवायला शिकवली. पुणे शहर व उपनगरांमध्ये सध्या गाडी चालवायला शिकवणं म्हणजे हसवणं की रडवणं हेच कळत नाही हो. मोकळ्या जागेचा अभाव, अरुंद रस्ते, अनियंत्रित वाहतूक, अव्यवस्थितपणे पार्क केलेल्या गाड्या, बेशिस्त वाहन चालक, अहो या सगळ्या अशा अनेक कारणांमुळे ना गाडी चालवणं अक्षरशः जिकिरीचं होऊन जातं. हां, नाही म्हणायला काही मोठ्या सोसायट्यांच्या मधील अंतर्गत रस्त्यांवरती प्रारंभिक धडे देणं थोडं सुलभ जातं, अन्यथा ते एक मोठे आव्हानच आहे. आणि तसेच ते आव्हान आम्हाला देखील होते. एकतर आमचे अपार्टमेंट चढावर, त्यात रस्ता अरुंद, भरीसभर म्हणून कन्येला सायकल चालवायचा अनुभव कमी, त्यामुळे तर सगळीच त्रेधा तिरपेट. थोडक्यात काय तर शून्यापासून सुरुवात होती. मग काय, या अडचणींचा पाढा वाचत बसून चालणारच नव्हते ना. आम्ही या अडचणरूपी शत्रूला मात देण्यासाठी गनिमी कावा करायचे ठरवले. पहाटे लवकर उठायचे व मेन रस्त्यावरती जाऊन प्रारंभी धडे द्यायचे. अहो, त्यावेळेला वाहतूक कमी असते ना, त्यामुळे झाले. काही दिवसातच प्रारंभी लढाई आम्ही जिंकल्यामुळे कन्येचा हुरूप वाढला. पण एवढ्यात हुरळून जाऊन चालणार नव्हते ना. अहो, ते म्हणतात ना, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. कारण खरी लढाई तर पुढेच होती, ट्रॅफिक रूपी असुराशी.
आता वेळ झाली होती कन्येच्या अग्निपरीक्षेची. आम्ही त्या युद्धासाठी सज्ज होऊन एकदाचे त्या चक्रव्यूहात घुसलो. हो, अहो युद्धच. फरक इतकाच की तिच्या हातात बंदुकीऐवजी ॲक्सेलरेटर होता. पहिला सिग्नल आला, आम्ही थांबलो. आमच्या बाजूने bus, scooty, bike, car, auto सुसाट मिसाईलसारखे धावत होते. आम्ही मात्र नवख्या शिपायासारखे मध्येच अडकलेले. एवढ्यात बाजूने एक बाईकवाला आलाच. तो डाफरला, ओ ताई, तो इंडिकेटर बंद करा ना. कन्याने हळूच त्याच्याकडे पाहिले व इंडिकेटर बंद केला. देव तुझं भलं करो अशा आविर्भावात तो तिला लूक देऊन निघून गेला. मग काय, कधी ॲटो घासून जाते तर कधी मागून कारवाला हॉर्न देतोय, तर कधी टू व्हीलरवाले बंदुकीतनं गोळी सुटल्यासारखे शेजारून सुसाट निघून जाते. इतक्यात एका स्कूटरवरील एक बाई कन्याला म्हणाल्या, काय ताई, आज फर्स्ट डे वाटतं. कन्येने त्यांना संयमी लुक दिला आणि गाडी आपली पुढे चालू ठेवली. इतक्यात धडाम बॉम्ब फुटल्यासारखा आवाज झाला. मी पाहिले तर कानाला फोन लावून मान तिरकी करून निघालेले एक टू व्हीलरवरील दादा समोरची बस अचानक थांबल्यामुळे त्या बसवर आदळले होते. कन्या बावचळली. मी तिला तू चालवत राहा एवढेच सांगितले. इतक्यात विरुद्ध दिशेने एक बाईकवरील दोन तरुण सुसाट बंदुकीतली गोळी सुटल्याप्रमाणे शेजारून निघून गेले. कन्या गोंधळली. मी तिला इशारा करून गाडी चालू ठेवायला सांगितले. पण ह्या सगळ्या प्रकाराने मी मात्र आता ट्रॅफिकला हातवारे करू लागलो होतो. कन्येच्या हे लक्षात आले. ती मला म्हणाली, बाबा, एक उत्तम प्रशिक्षक आपल्या गुणवंत विद्यार्थ्याला परीक्षा देताना त्याच्यावर भरोसा ठेवतो ना? मला काही नीटसे आकलन झाले नाही. मी आपला होकार दिला. तशी ती तात्काळ मला म्हणाली, मग तुम्ही तो भरोसा ठेवा ना माझ्यावर.
मग माझ्या ट्यूब पेटली आणि मला माझी चूक लक्षात आली. मी शांत राहिलो. 0.75 तासानंतर खडतर प्रवास संपवत आम्ही आमच्या इच्छित स्थळी पोहोचलो. गाडीवरून उतरल्यावर कन्येच्या चेहऱ्यावरची विजयी मुद्रा बरीच बोलकी होती. माझंही मन कौतुकाने भरून आले होते. मी तिच्या पाठीवर थाप देत म्हटले, आता या युद्धभूमीवर रोज तू संयमाने व धैर्याने जाशील याची मला खात्री पटली आहे. या सगळ्यामध्ये कन्याला एक गोष्ट नक्की कळून चुकली होती की गाडी चालवणं म्हणजे ॲक्सेलरेटर, ब्रेक, क्लच एवढंच नव्हे, तर संयम, भरोसा आणि जीव वाचवण्याची कला. मंडळी, आपल्या आयुष्यात देखील हेच तर आहे ना हो. आपण कितीही जरी अनुभवी, हुशार, कर्तबगार असलो तरी समोर आलेल्या परिस्थितीमध्ये त्या परिस्थितीचे आकलन करून स्वतःमध्ये बदल घडवत मार्गक्रमण चालू ठेवणे हेच गरजेचे असते ना. चला तर मग, तुमचे देखील असे काहीतरी अनुभव नक्की असणार आहेत, तर ते मला कमेंट्सद्वारे लगेच कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत लक्षात आहे ना, पाहायला विसराल तर आनंदाला मुकाल.